नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे एकोणचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार आठशे रुपये, कमाल दर आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये. बीड तीन क्विंटल, किमान दर पाच हजार तीनशे ऐंशी रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे साठ रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पन्नास रुपये जात आहे लालतूर. मुंबई आवक आली आहे एक हजार नऊशे चौतीस क्विंटल, किमान दर सहा हजार चारशे रुपये, कमाल दर सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये जात आहे लोकल हरभरा. भिवापूर आवक आली आहे दोनशे एकसष्ट क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार चारशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये जात आहे लाल हरभरा. बार्शी आवक आली आहे एकशे पंचवीस.